बघा मित्रांनो, आम्ही आज होलोक आलो मेक्कीतेने खाण्यासाठी. मेक्कीतेने सोडून आमच्या सिद्धूभाऊ पपई खायलाय. बघा मित्रांनो, आमचं बाबाचं बघा अरमनी कसं आहे बघा. या मित्रांनो, पपई खायला पपई.
ಕಟ್ಟಿಗೆ ತರಬೇಕಂತ ಕಟ್ಟಿಗೆ ಎಲ್ಲಿ ಈಗ?
गोडा.
ಅಲ್ಲ, ಮತ್ತೆ ಎಲ್ಲಿ ತರೋದು?
बघा मित्रांनो, तिथून रोड ದಂಡಿ ಯಾವಾಗ ಇತ್ತ ಅಲ್ಲೋ बघा, हळू ದಂಡಿ पट्टीगाला हो खटकी नेण्यासाठी मेक्कीतनी भाजण्यासाठी. बघा कुठून कुठून आलो बघा हो. चाला लय अवघड हो. मेक्कीतनी खायचं म्हणलं तर खायचं बघा आज तिंडीने ते पण आहे. अहो का लिंबी काय मसाला गिसाला आणला. हां, सोडत नाही आज आम्ही मेक्कीतनी खाईन ते. हे बघा, ह्याला 40,000 पगार आहे, त्याला 40,000 पगार आहे. लाख रुपयाची गाडी, लाख रुपयाची गाडी आहे. नाद करते का असं ಹೊಲ್ದಾಗ आणा लागतं. हां, कसं मेक्कीतनी खायचं असलं तर असं ಹೊಲ್ದಾಗ यावं लागतं. हो का मित्रांनो, गाडी ಮೇಲೆ बसून ತೊಗರಿ खटकीने आलो बघा. हो बघा, आमचं मेक्कीतनी खायचं किती हैराण चाललं आहे बघा. गाडी ಮೇಲೆ बसून ತೊಗರಿ खटकीने आलो. बघा मित्रांनो, सुरपुल खाणारे सुरपुल खायला येते, मोबाईल बघणारे मोबाईल बघायला येते आणि मेक्कीतनी सोलून ठेवले ते. आता आम्ही मेक्कीतनी सोलाला मेक्की भाजतो.
ಇಟ್ಟಿದ್ದು.
ನೀನೇ ಇಟ್ಟಿದ್ದಾನೆ ಎಲ್ಲ ಎಲ್ಲ ನೀನೇ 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 ನೀನೇ.
ಕೆಲಸ ಇಲ್ಲ.
हे मेक्कीतनी सर्व आमचं शांतವನ सोलून ठेवलं बघा.
ಸಂಜೆ ಸಂಜೆ.
ए, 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 अप्पा. खोट खोट बोलायचं नाही आणि कॉपी कॉपी अजिबात करत नाही. यावंच लागतं मेकीतनी खायला. बघा मित्रांनो, आज बघा 50 मेकीतनचं बेत, 50 मेकीतनी तोगरी खटक्या सुटू लागला. यावं लागते मेकीतनी खायला आमचा मल्ल्या मुत्या होलं का. हा, कॉपी करायचं नाही, खोटं बोलायचं नाही. बघा ठेव. बघा मित्रांनो, आम्ही आता मेकीतनी भाजाला बघा बघा. हे बघा आमचा मल्ला मुत्या मेकीतनी कसा आला, किती हैराण आहे काय आमच्या मल्ला मुत्याचं. बाबा बाबा बाबा.
ಮತ್ ಬಾರೋ ಬಾ, ಯಾರ ಗಾಡಿ ತೊಂಬ.
ನೀವು ಐತನ ಹೋಗ್ರಿ. ಏ ಅದಕ್ಕೆ ಯಾರ ಜರ ಸುಟ್ಟದು ಏನ್ ಬಂದಿದ್ದೀನ ವೆಂಕಟ ಭಯ ಅದೇ ಬಂದು ಕರ್ನಾಟಕದ ಗ್ಯಾಂಗ್ ಬಂದಿದೆ ಮಯ ಬಂದಿನ ಹೋಗ್ತಿಲ್ಲ ನೀವಿದ್ರ.
ಮಯ್ಯಾನ್ ಮದಿಗ.
ನೀವು ಇಬ್ಬರು ಆಗಿದ್ದೀವ.
ಮದಿಗ ವಿಡಿಯೋ ಮಾಡಿದವಲ್ಲ.
ಹ್ಞೂ ಬಂದಿವ.
चालू ಮಾಡಿದ ವಿಡಿಯೋ. ए मामा, ए मामा, ಇಲ್ಲಿ ಬಾ. ए मामा, ಇಲ್ಲಿ ಬಾ. ए ಬಂದ್ ಮಾಡೋ ವಿಡಿಯೋ. भाऊ, मेकितनी कसा आहे?
एक नंबर.
मसाला वगैरे कसा आहे?
हे
टेस्ट कसा आहे, टेस्ट?
हे एक नंबर आहे.
कसा आहे हो मामा क्वालिटी? मल्ला मुत्या.
एक नंबर.
तू गुड्डून ಮೇಲೆ ಕೈ जाऊन बसलाच आहे.
मला कुठं असतंय मग? विचार मामाला विचारा.
हे बघा, लिंबिके घरकुल मसाला असं मनगण घासा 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 घासाच मित्रांनो, मस्त पैकी बघा. एक नंबर टेस्ट हो. बघा, आमचे सिद्धूबाई बघा कसं मेकिताने गोळा करायलाय. बघा, गणपतीसारखा भट्टी सोडलाय.